तर बाळांनो, आजचा व्हिडिओ कशावर असणार आहे हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओत आपण काय शिकलो? वजाबाकीची उभी मांडणी, त्याचबरोबर दशांश अपूर्णांक जर दिला असेल म्हणजेच पॉईंट जर दिला असेल तर त्याची वजाबाकी करायची करायची कशी करायची ते पण आपण त्याच्यात शिकलो. आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे याच्यात आपण शिकणार आडवी मांडणी. आडवी मांडणी कशी ते पण लगेच पाहू. तर या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, जसं की तुम्हाला दिलं दोन वजा एक, काय करणार? उभी मांडणी करून घेणार का नाही? सर्वात पहिले पाहणार या ठिकाणी किती दोन, या ठिकाणी किती एक, दोन मधून जर एक वजा केला तर किती उरतो एक, कारण दोन भाग जर असतील त्याच्यातला एक जर गेला तर एकच राहतो, हे तुम्हाला माहीतच आहे, एवढं सोपं होतं माहीतच असेल. पॉईंटचं कसं असणार ते याच्यानंतर पाहू आपण. त्याच्यानंतर दिलं तुम्हाला आठ मायनस सात, तुम्ही काय करणार? आठ मधून सात काढणार, उरणार एक. या ठिकाणी दिलेले आठ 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 मायनस आठ, कसं करणार आता? कसं करणार आता? उत्तर काय येईल पहा, आठ मधून आठ गेले झिरो, नंतर आठ आणि आठ, असं उत्तर येईल का? असं येईल का? असं उत्तर येणार नाही. या ठिकाणी हे उत्तर काय होईल? चुकीचं होईल. मग उत्तर कसं राहील? तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागत असतं, इकडचा एकक स्थानचा अंक, आता इकडे एकच अंक दिलेला आहे आणि इकडे तीन अंक दिलेले आहे, पण आपण काय करणार, वजाबाकीचं चिन्ह जिथं दिलेलं आहे त्याच्यानंतर एक अंक आहे ना, तर या ठिकाणी पहिला अंकच घेणार. मग या ठिकाणी या अंकाची आणि या अंकाची करावं लागेल आपल्याला वजाबाकी. मग किती येईल? शून्य येईल. नंतर आठ, आता कोणी आहे का इकडं? कोणीच नाही. मग आठ जशाल तसे, इकडे कोणी आहे का? तर कोणीच नाही. इकडे कोणी नाही, नाही आठ मधून काढायला, मग हे पण आठ जशाला तसे आठशे ऐंशी, हे असणार याचं बरोबर उत्तर. काय करायला सांगतो पहा पुन्हा, जर तुम्हाला संख्या दिल्या असतील आडव्या मांडणीत वजाबाकी करण्यासाठी, तुम्हाला दिले पाच आठ मायनस दोन चार, दोन दोन अंकी संख्या दिलेली आहे. तुम्ही काय करणार, इकडून संख्या पाहणार, याच्या या चिन्हाच्या समोर एक संख्या आहे, चिन्हाच्या अगोदर एक संख्या आहे, दोन अंक दोन अंक. मग या पहिला अंक इकडून आणि पहिला अंक इकडून या दोन्हीची करणार वजाबाकी. किती येईल? आठ मधून चार गेल्याच्या नंतर येतात चार, आणि नंतर या पाच मधून काढणार तुम्ही हे दोन, कारण दुसरा अंक दुसरा अंक, पाच मधून दोन गेले किती येतील? तीन. झाले याचं उत्तर. त्याच्यानंतर पहा चार तीन दोन मायनस दोन एक एक, याची करणार वजाबाकी. कशी करणार? तीन अंक तीन अंक दिलेले आहेत, पहिला अंक पहिला अंक किती येईल? दोन मधून एक गेला एक, दुसरा अंक दुसरा अंक, तीन मधून एक गेला किती उरतील? दोन, तिसरा अंक तिसरा अंक, तीन मधून दोन गेले दो, चार मधून दोन गेले किती येतील? दोन. झालं उत्तर बरोबर. आता काय करू आपण, अंक कमी जास्त करू. कमी जास्त अंक केल्यावर काय होतं पहा, दोन तीन पाच या ठिकाणी घेऊ चार पाच, पाच अंकी संख्या दिलेली, त्याच्यानंतर घेऊ इथले तीन दोन, बत्तीसच काढायचे. काय करणार, हे बत्तीस या बेचाळीस मधून काढणार, पस्तीस मधून काढणार, तेवीस मधून काढणार. सर्वात पहिले पाहणार तुम्ही इकडे दोन अंक आहेत, इकडचे दोन अंक, या दोन अंकातून हे दोन अंक वजा करायचे. कसे ते पण, पाच मधून दोन गेले तीन, तीन मधून तीन गेले शून्य, आता कोण समोर कोणीच नाही, मग जशाल तसे बेचाळीस लिहून घ्या. हे झालं याचं बरोबर उत्तर. कळाली असेल आड-, आडवी बेरीज, आणि कळाली असेल तर सांगा. कसं सांगणार, व्हिडिओ लाईक करून सांगा किंवा कमेंटमध्ये सांगा की हा कळालं. त्याच्यानंतर पहा एकदम सोप्या ह्याच्यात वजाबाकी आहे, सोप्या पद्धतीनं. हे जर तुम्हाला येत नसेल तर पुढं गणिताचं काहीच येणार नाही, त्यामुळे हे चालू आहे. आता सोपं आहे म्हणजे असं नाही ना की आपल्याला बिना शिकल्याचं येणार आहे. सोपं जरी असलं, कोणती गोष्ट सोपी जरी असेल तर ती शिकल्याशिवाय, बघितल्याशिवाय, ऐकल्याशिवाय येणार आहे का? तर ती ऐकावं लागेल, बघावं लागेल, शिकावं लागेल, तेच ती येणार. मग ती किती सोपी असो किती अवघड असो. त्याच्यानंतर आपण एक एक्झाम्पल घेऊ. या ठिकाणी घेतले दोन झिरो आठ मायनस तीन पाच चार. आता कसं, पण या ठिकाणी ही संख्या मोठी झाली. आता हे कसं करायचं ते पण याच्यानंतर सांगतो, हा. पण सध्याच नाही, सध्या आपण या ठिकाणी आता अजून एक घेऊ, आता नाही, आता याच्यानंतर सांगतो की इकडे जर मोठी लहान मोठी संख्या दिली असेल, इकडे लहान संख्या दिली असेल तर कसं करायचं ते पण सांगतो. काय करायचं पहा, इथं चार अंक दिलेले, इकडे तीन अंक दिलेले. तुम्ही काय करणार, पहिला अंक पहिला अंक वजाबाकी केली किती येतील, आठातून चार गेले किती येणार, आठातून चार गेले चार येणार. त्याच्यानंतर झिरोतून पाच तर जात नाही. आता काय करणार, याच्या मागच्या व्हिडिओत पाहिलं ना, काय केलं, कॅरी केला. कॅरी कोणाकडून केला, शेजाऱ्याकडून. आता इथून तीन कडून कॅरी करणार आहे का, कारण हे खालचे आहेत इथं, हे वरचे येतं, हे मोठ्या घरचे आहेत, हे लहान्या घरचे आहेत असं म्हणून. मग हे मोठे माणसं येतं, हे मोठे माणसं काय करणार, यायला मारणार. काय करून, प्लॅन करून मारणार. या आठनं चारला मारलं एकदा, चार राहिले, झालं याचं काम. पण आता या झिरोची ताकद कमी पडायली आणि याची ताकद जास्त व्हायली, पण तरी हे मारणार. कसे मारणार, हे झिरो काय करणार, त्याच्या शेजाऱ्याची म्हणजे त्याच्या भावाची मदत घेणार. मग याची मदत घेतल्यावर इथे किती होतील, दहा होतील. यांच्याकडे किती राहतील, एकच राहील. मग या दहातून आता पाच गेले तर किती राहतील, पाच. आता याच्या दोन या ठिकाणी राहिला एक, या ठिकाणी तीन. आता याला काय केलं, स्वतःजवळ जी ताकद होती ती ताकद याला देऊन टाकली होती. आता याचीच ताकद कमी पडायली. मग आता याची ताकद कमी पडेल तर कोणाकडे जाईल, परत समोरच्याकडे जाईल. आणि समोरचा किती आहे, एक. तो एक ज्याच्याजवळ आहे तो ताकद देऊन टाकल, कारण हा काय याला काही ताकदीची गरजच नाही, कारण इथं कोणाला त्याच्यासोबत भांडण करायचंच नाही. मग हे काय करणार, अकरामधून जर तीन गेले तर अकरामधून तीन गेल्याच्या नंतर या ठिकाणी उरणार आठ. किती उरणार, आठ. मग बाराशे आठ मधून जर पाच तीनशे चोपन्न गेले तर आठशे चोपन्न काय राहील याचं उत्तर राहील. त्याच्यानंतर आता या ठिकाणी आपण घेऊ ब्याऐंशी नऊ नऊ मायनस आठ सात पाच, याची वजाबाकी कशी करणार, सोपं आहे. नवातून पाच गेले किती काय आणणार, चार. नवातून सात गेले किती उरणार, दोन. त्याच्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी घेतलं नऊ, या ठिकाणी दोनमधून आठ जाणार नाही, याच्याकडून घेतले बारा होतील, या ठिकाणी सात राहतील. बारातून जर आठ गेले तर किती उरतात, चार उरतात. आणि या ठिकाणी किती राहिले, सात. हे झाले याचं बरोबर उत्तर. आता एक अजून महत्त्वाचं, तुम्हाला जर मी दिलं नऊ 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 मायनस या ठिकाणी नऊ नऊ आणि आठ किंवा नऊ नऊ आणि शून्य, याची बेरीज काय, याची वजाबाकी काय येईल सांगा. तुम्ही काय करणार, एकक स्थानचा अंक झिरोतून नऊ, नऊमधून झिरो नऊ, नऊमधून नऊ झिरो, नऊमधून नऊ झिरो, नऊ आणि नऊ जशाला तसे. किंवा असं जर दिलं एक दोन तीन चार मायनस नऊ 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 किती येईल सांगा. हे असे तुम्हाला अरे खाली खाली चाललो आपण, ठीक आहे जाऊ दे. एक हजारमधून नऊशे नव्याण्णव गेले किती राहतील सांगा. आता एक हजारमधून नऊशे नव्याण्णव काढण्यासाठी तुम्हाला एवढं माहिती पाहिजे, नऊशे नव्याण्णवमध्ये जर एक मिळवला की एक हजार होतो, म्हणजे याचं उत्तर किती येणार, एकच येणार.
करून पहा दहा किंवा मग वजाबाकी करून पाहायची जर प्रॉपर तर त्या पद्धतीने पाहू. या नऊ दहामधून नऊ जाणार नाही, हे काय करतील, या शेजाऱ्याकडून घेतील, पण याच्याजवळ काहीच नाही, याच्याजवळ काहीच नाही, याच्याजवळ काहीच नाही. याने याला एक दिला तर इथं दहा होतील, आता नऊ राहतील. आता याला दिला तर दहा झाले, याने याला परत दिला की नऊ राहिले. आता या ठिकाणी दहा झाले, आता दहामधून नऊ गेले किती उरला एक. आता या ठिकाणी नऊमधून नऊ गेले शून्य, या नऊमधून हे नऊ गेले शून्य, शून्य शून्य एक, हे असणार आपलं बरोबर उत्तर म्हणजे एक. त्याच्यानंतर आता काय करायचं आपल्याला, दशांश चिन्हाचे आहे ना, दशांश चिन्ह राहिलं. जर दशांश चिन्ह दिलेलं असेल आणि आडवी वजाबाकी दिली असेल तर कशी करणार? तुम्हाला दिले आठ नऊ पॉईंट पाच वजा चार पॉईंट दोन, काय करणार? इकडे तीन अंक दिलेले, तिकडे दोन अंक दिलेले, इकडे दोन पॉईंट दोन अंक पॉईंट पाच दिले, इकडे एक अंक पॉईंट दोन दिले. पॉईंटचा विचार करणार, पॉईंट नंतर एक अंक आहे, पॉईंट नंतर एक अंक आहे, मग या पॉईंटच्या नंतरचा एक अंक आणि या पॉईंटच्या नंतरचा एक अंक याची जर वजाबाकी केली तर इथं उत्तर किती येतं? तीन येतं. त्याच्यानंतर पॉईंटच्या समोर नऊ होते, नऊ मधून जर चार गेले तर या ठिकाणी पाच येतील. पॉईंट, आता पॉईंट कुठे देणार ते पण पाहू आपण ना. आता आठ जशाला तसे लिहिणार. आता पहा दोन अंक सोडून पॉईंट होता किंवा मग इकडचा आणि इकडचा एक एक अंक होता तर इथं एक अंक सोडून देणार आपण पॉईंट. पॉईंटच्या खाली पॉईंट येईल त्या त्याच हिशोबाने जशा पद्धतीने पॉईंट आला होता त्यावेळेस. नसं समजलं दुसरं पाहू. दुसऱ्याच्यात तुम्हाला दिलं पाच नऊ आठ पॉईंट सात वजा चार तीन दोन पॉईंट नऊ आणि एक याची करणार वजाबाकी. आता कशी करणार सांगा बरं, काय करणार आपण याच्यात? इकडे एकच पॉईंट होता, मग या ठिकाणी या ठिकाणी जर वजा घेतला मी, आता या ठिकाणी पॉईंटच्या नंतर एक अंक होता, पॉईंटच्या नंतर दोन अंक होते. आता इथं तुम्ही एक जरासा जर दिमाग लावला ना तर तुम्हाला सोपं करण्यासाठी तुम्ही अजून काय करू शकता, या सातच्या समोर एक शून्य देऊ शकता. कधी देऊ शकता सातच्या समोर, कशामुळे? कारण इकडे पॉईंटच्या नंतर एकच अंक होता, इकडे पॉईंटच्या नंतर दोन अंक होते. मग दोन अंक होते तर इथं तुम्ही पॉईंटच्या नंतर एक अंक आणि दुसरा एक अंक देऊ शकता पॉईंटच्या नंतर असल्यावर. हा, मग काय केले तर सातच्या नंतर शून्य दिला, या शून्यमधून एक जात नाही तर या एक सातमधून जर इथे एक दिला तर दहा होतील आणि इथं सहा राहतील. आता दहातून एक गेला तर किती येतात? नऊ. आता या सहामधून नऊ जातील का? तर नाही जाणार. मग आठमधून घेतील, इथं सोळा होतील, इथं राहतील सात. मग सोळातून जर नऊ गेले तर या ठिकाणी सहा आणि एक सात उरतील. आता दोन अंक सोडून पॉईंट होता, पॉईंट दिला. सातमधून जर दोन गेले तर किती उरतील? पाच. त्याच्यानंतर या नऊमधून तीन जर गेले तर किती उरतील? सहा. आणि या पाचमधून जर चार गेले तर किती उरतील? एक. पॉईंटचाही समजला असेल, समजत असेल ना. त्याच्यानंतर दुसरं पाहू एक. तुम्हाला दिलं आठ पॉईंट नऊ झिरो पाच मायनस तीन किंवा झिरो घेऊ direct zero point zero zero आठ याची करायची वजाबाकी. कशी करणार पहा, पॉईंटच्या नंतर तीन अंक होते, पॉईंटच्या नंतर तीन अंक होते, झिरो घ्यायचं काम नाही. मग या पाचमधून आठ जातात का? तर नाही जात. मग या ठिकाणी पंधरा होतील आणि पंधरा कुठून झाले? या दहाकडून, या नऊ सॉरी या शून्यकडून घेतला, पण शून्य जवळ नव्हतं. मग शून्यानं काय केलं, याच्याकडून घेतलं, याच्याकडे आठ झाले, याच्याकडे दहा झाले, पण दहातून याने याला परत एक दिला, याच्याकडे नऊच राहिले. आता इथं पंधरा झाले. आता पंधरातून जर आठ गेले तर किती राहतील? पंधरातून आठ गेल्यावर या ठिकाणी राहतील सात.
आता या ठिकाणी राहिले नऊ आणि नऊ मधून झिरो गेला नऊ. त्याच्यानंतर आठ, आठ मधून झिरो गेला आठ, त्या ठिकाणी पॉईंटच्या खाली पॉईंट. आता या ठिकाणी किती येतं आठ. आता आठ मधून झिरो गेला आठ. हे असणार याचं बरोबर उत्तर. पॉईंटचंही तुम्हाला कळालं असेल. आपण पॉईंट आडवे पॉईंट का सुरुवातीला मागच्या व्हिडिओमध्ये वजाबाकी कशी करायची उभ्या मांडणीची ते केलं. पॉईंट जर दिला असेल उभ्या मांडणीत कसं करायचं ते पण केलं. या व्हिडिओमध्ये आपण आडवी मांडणी दिली असेल कसं करायचं ते पण केलं. आडव्या मांडणीत सॉरी आडव्या मांडणीत पॉईंट दिला असेल तर ते कसं करायचं ते पण केलं. आता जर तुम्हाला एखाद्या वेळेस काय होतं की मोठ्या लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची, तुम्हाला काय केलं एक गोष्ट अशी दिली की पाच मधून तीन काढा. तुम्ही काय करता, पाच मधून तीन काढले दोन येतात, पण तुम्हाला दिलं तीन मधून पाच काढा, तुमचं उत्तर काय राहील? काहीचं उत्तर राहील झिरो, काहीचं उत्तर राहील दोन, काहीचं उत्तर काय राहील काढलंच जाऊ शकत नाही किंवा काही सांगतील बी बराबर, काय असू शकतं सांगतात बी बरोबर. मग आता काय करणार तुम्ही, ज्यावेळेस पण लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची असती, ज्यावेळेस पण लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची असती त्यावेळेस तुम्ही वजाबाकीच करणार. वजाबाकी किती येणार, दोन येणार, पण त्या ठिकाणी उलटी होणार संख्या म्हणजेच विरुद्ध संख्या येणार, ती म्हणजेच मायनस दोन. इथं जर दोन उत्तर येत असेल तर इथं मायनस दोन उत्तर येईल. मग या ठिकाणी तुम्हाला दिलं आठ मायनस पाच, तर तुम्ही काय करणार, तीन येणार, तीन लिहिणार. पण तुम्हाला दिलं मी पाच मायनस आठ, तर तुम्ही तीन नाही लिहिणार, तुम्ही मायनस तीन लिहिणार. काय लिहिणार, मायनस तीन. तुम्हाला दिलं दोन चार मायनस पंचवीस, तुम्ही काय करणार, चोवीस मधून पंचवीस जात नाही, पण पंचवीस मधून चोवीस गेला एक येतो, मायनस एक लिहिणार. मग ज्यावेळेस पण लहान संख्येतून मोठी संख्या जर वजा करायची असेल तर तुम्ही मोठ्या संख्येतून लहान संख्याच वजा करणार, पण त्या ठिकाणी मायनसचं चिन्ह देणार उत्तराला. काय करणार, मायनसचं साईन देणार. मायनसचं साईन असतं या अशा पद्धतीनं. तुम्हाला वजाबाकीत कशाही पद्धतीचा आता अडचण येणार नाही असं मला वाटतं. मग वजाबाकीचं आपण संपवलं सर्व सर्व गोष्टी ज्या काही असतील, पूर्णांक असेल काय जे असेल ते. अपूर्णांक राहिला म्हणजे जर का एक छेद दोन असेल वजा तीन छेद चार असेल तर याची वजाबाकी कशी करायची हे आपण शेवटी पाहणार आहेत परत एकदा, म्हणजे कधी ज्यावेळेस गुणाकार आणि भागाकार होईल त्यावेळेस. बेरीज आणि वजाबाकी कंप्लीट झाली ती तुम्हाला कळाली असेल. त्याच्यानंतर बाकीचे व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड केले, जे की लसावी मसावी, त्याचबरोबर कसोट्या, ह्या ज्या बेसिकच्या गोष्टी असतात हे पूर्ण आपण आतापर्यंत कंप्लीट केलं. ते पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल तर गणितात तुम्हाला कधीच कोणत्या पद्धतीची अडचण येणार नाही आणि गणित तुमचा विषय एकदम परफेक्ट होऊन जाईल. मग तुम्ही कोणत्या परीक्षेसाठी शिकत असाल, तुमच्या शाळेसाठी शिकत असाल किंवा गणित विषय चांगला करण्यासाठी शिकत असाल तर हे चॅनल फक्त तुमच्यासाठी आहे. त्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.